आषाढी एकादशीनिमित्त सिडको इथं आयोजित करण्यात आलेल्या आषाढी पहाट विठू माऊली स्वर अलंकार प्रस्तुत अवघा रंग एक झाला कार्यक्रमाला मोठा प्रतिसाद. आषाढी एकादशीच्या निमित्तानं सिडको हडकोतील भाविक भक्तांसाठी सुरेल अभंग व भक्तिगीतांचा कार्यक्रम दिनांक 6 जुलै रोजी सकाळी 7:30 वाजता क्रांती चौक श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचं उद्घाटन नांदेड दक्षिणचे आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून सामाजिक कार्यकर्त्या तथा गोदावरी समूहाच्या अध्यक्षा राजश्रीताई हेमंत पाटील, त्यासोबतच पोलीस ठाणे नांदेड ग्रामीणचे पोलीस निरीक्षक ओमकांत चिंचोलकर, शिवसेना जिल्हा प्रमुख विनय पाटील गिरडे, युवा शक्ती मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष संजय पाटील घोगरे, वासवी क्लब इंटरनॅशनलचे व्हाईस प्रेसिडेंट डॉक्टर नरेश रायवार यांची यावेळी कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते प्रारंभी विठ्ठल रुक्मिणीची विधिवत पूजा अर्चना करण्यात आली. त्यानंतर आनंदराव पाटील तिडके यांनी उद्घाटनपर मनोगत व्यक्त केलं. सुरेल असं कार्यक्रमाचं आयोजन कार्यक्रमाचे संयोजक अर्जुन गुंडाळे यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. या प्रसंगी आलेल्या सर्व पाहुण्यांचं, मान्यवरांचं संयोजक अर्जुन गुंडाळे, चंद्रप्रकाश कहाळेकर, शेख निजाम गवणगावकर, त्यासोबतच अमोल पोकळे, बालाजी कामाजी, शिवकुमार शक्करवार, संतोष शहाणे, गोविंद लिंबापुरे यांच्या वतीनं यावेळी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर आणि राजश्रीताई पाटील यांनी उपस्थितांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा दिल्या आणि मार्गदर्शन केलं. मान्यवरांच्या हस्ते हरिभक्त पारायण चंद्रशेखर कहाळेकर, मंदाकिनीताई पाठक, गिरीधर मैड, संजय देशपांडे, संयोजक अर्जुन गुंडाळे, प्रसिद्ध गायक महेश जैन, संतोष देशमुख, रागेश्री जोशी, अंजली भिसे, नविदिता जोशी, साहेबराव कांबळे, अंकुश डाकोरे, वैभव येवले, किशोर आवटे, राजेश जाधव यांचा यावेळी मान्यवरांच्या हस्ते गौरव सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक अर्जुन गुंडाळे यांनी यावेळी केलं होतं. या अवघा रंग एक झाला या कार्यक्रमाचं 11वं वर्ष असल्यानं सर्व मान्यवरांच्या हस्ते अर्जुन गुंडाळे यांचा यथोचित सन्मान गौरव करण्यात आला.
सिडको हडको भागातील माजी नगरसेवक राजेंद्र कुलते, सामाजिक कार्यकर्ते शिवसेना उपशहर प्रमुख राजू टमाना, पप्पू गायकवाड, संतोष शहाणे, गोविंद मामा लिंबापुरे, संदीप जिल्हेवाड, पिंटू महाराज, साहित्यिक कवी शेख निजाम गवंडगावकर यांची यावेळी उपस्थिती होती. सुरेल अशी विविध भक्तिगीतं, भावगीतं यावेळी संचाच्या वतीनं सादर करण्यात आले. सिडको हडको क्रांती चौक या भागातील मोठ्या प्रमाणात भाविक नागरिक यावेळी उपस्थिती होते. विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे अध्यक्ष जिंदमवाळ व समितीच्या सहकार्यांचं सुद्धा यावेळी मोलाचं योगदान या प्रसंगी लाभलं. मंदाकिनीताई पाठक यांचा राजेश्रीताई पाटील यांच्या हस्ते गौरव सन्मान करण्यात आला. Ekvrutta न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, दिघा पाटील.